श्रीकृष्णाचे जीवनचरित्र अलौकिक आहे. लहानग्यांपासून योग्यांपर्यंत सर्वांनाच तो आपलासा वाटतो. गोकुळातील आसपासच्या गावातील लोकांना तेथील नैसर्गिक साधन संपत्तीने म्हणजेच उत्तम दही, दूध, लोणी पुरवून आत्मसन्मानाने जगणे शिकवले त्याने. श्रीकृष्णाने हसत खेळत गोपींच्यात मिळून मिसळून बरोबरच्या सवंगड्यांना कसरती करायला लावून उत्कृष्ट संघटन केले. गोकुळातील गवळणींना मथुरेच्या बाजारात अटकाव करणे या कवीतून कवींमनांमध्ये संकल्पना अवतरली असावी. गवळण घागर घेऊन पाण्याला जाणाऱ्या गवळणी आणि त्यानंतर सांसारिक बंधनात गुरफटलेली पण अंती ईश्वर तत्वात शरण जाणारी भावपूर्ण राधा गवळण पाहूया आता.
घागर घेऊन, घागर घेऊन निघाली पाण्या गवळण. घागर घेऊन, घागर घेऊन, घागर घेऊन निघाली पाण्या गवळण. ठुमकत ठुमकत चालली डौलत, ठुमक ठुमक ठुम चालली डौलत, पाण्याच्या तोलाला, पाण्याच्या ग तोलाला. घागर घेऊन, घागर घेऊन, घागर घेऊन निघाली पाण्या गवळण. घागर घेऊन, घागर घेऊन, घागर घेऊन निघाली पाण्या गवळण. घागर घेऊन, घागर घेऊन, घागर घेऊन निघाली पाण्या गवळण. हसत खुद खुद मोडीत डोळे, हसत खुद खुद मोडीत डोळे, मनी आठवी कृष्णाचे चाळे, लगबगीने प्रभात काळी आली नंद अंगणी. घागर घेऊन, घागर घेऊन, घागर घेऊन निघाली पाण्या गवळण. घागर घेऊन, घागर घेऊन, घागर घेऊन निघाली पाण्या गवळण. घागर घेऊन, घागर घेऊन, घागर घेऊन निघाली पाण्या गवळण. आडवी वाट उभा शारंगर, आडवी वाट उभा शारंगर, सोड सोड कान्हा जाऊ दे लवकर, एका जनार्दनी राणी नकळया गवळणी. घागर घेऊन, घागर घेऊन, घागर घेऊन निघाली पाण्या गवळण. घागर घेऊन घागर घेऊन घागर घेऊन निघाली पाण्या गवळण. ठुमकत ठुमकत चालली डौलत, ठुमक ठुमक ठुम चालली डौलत, पाण्याच्या तोलान, पाण्याच्या ग तोलान. घागर घेऊन घागर घेऊन घागर घेऊन निघाली पाण्या गवळण. घागर घेऊन घागर घेऊन घागर घेऊन निघाली पाण्या गवळण. घागर घेऊन घागर घेऊन घागर घेऊन निघाली पाण्या गवळण.
दही दूध लोणी घागर भरुनी नेऊ कशी बाजारी, दही दूध लोणी घागर भरुनी नेऊ कशी बाजारी. बावरले मी सावरले का जाऊ कशी चोरून बाई, मथुरेच्या बाजारी कशी मी जाऊ, मथुरेच्या बाजारी कशी मी जाऊ, मथुरेच्या बाजारी. नटखट भारी किसन मुरारी टपला यमुना तीरी, नटखट भारी किसन मुरारी टपला यमुना तीरी. करतोय फोडी घागर फोडी जाऊ कशी चोरून बाई, मथुरेच्या बाजारी कशी मी जाऊ, मथुरेच्या बाजारी कशी मी जाऊ, मथुरेच्या बाजारी.
ए नकोस फोडू काना माझी घागर आज रिकामी. ए हसल सारी गोकुळ नगरी होईल रे बदनामी. ए आज दिली बघ नंद किशोरा हाती लाज तुझ्या रे. रीतीच घागर नशिबी माझ्या, शरण तुला मी आले देवा, शरण तुला मी आले.
वाट अडवून हसतो कालिया वेणू ऐकून मोहित झाले. भान हरपुनी रमते गोपिका श्याम रंगी धावून
मन फुलवी असा कान्हा, फुलवी असा नटला गिरिधारी. त्याच्या संग रंगले, रास रंगले, कीर्तीची रीत न्यारी. कशी मी जाऊ मथुरेच्या बाजारी, कशी मी जाऊ मथुरेच्या बाजारी, कशी मी जाऊ मथुरेच्या बाजारी.
कट करू?
विठ्ठलाच्या.